येडा आहे का तू? आत्ता जर आप्पाला म्हणलं ना 10,000 काढून द्या, लगेच काढून देते का?
हा काय म्हणला?
ए गप ना बेन आप्पा, आम्ही काय म्हणतो तो, निवडणूक लागली ग्रामपंचायतीची निवडणूक.
सरपंच होतो काय तू?
मस राष्ट्रपती व्हायच्या डोक्यात हे 50 शिपकुळ्या आमच्या पालथ पडलंय ना ती. मी काय म्हणतो आप्पा, तुम्ही राहायचं या निवडणुकीला, तुम्ही उभं राहायचं.
नको, मला ते सरपंच पदच नको. मी आपला आहे असा बरा आहे, असंच लोकांची सेवा करत राहतो.
नाही राहायचं, चल जाऊन दे.
अय थांब, मला काय वाटतंय तुम्ही म्हणता ते बी खरं आहे बरं का.
हा
हा म्हणजे सत्तेत राहिलो ना तर लोकांची सेवा अजून चांगली करता येईल, लोकांपर्यंत पोहोचता येईल मला.
आ, आ, आ,
बरोबर आहे तुमचं.
वा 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 वा.
आ.
याला म्हणतेत माणूस एकदम क्रिकेटच्या बॉलवानी, नीट पाडला तर आउट, नाही तर डायरेक्ट छक्का.
म्हणजे काय रे?
मला तरी काय माहिती, असंच म्हणलं मी.
अरे कशाला असंच म्हणतो. बरं आप्पा, आता आहे ना आम्हाला निवडणुकीची तयारी करायची.
हो.
फ्लेक्स ते भिताडे रंगवायचे, सगळ्या गावात आहे ना नुसता धिंगाणा. हा
हा
आता ना तुम्ही एकदम नीट सगळ्या कामाला लागा, पद्धतशीर व्यवस्थित प्लॅनिंग करा. काय कमी जास्त काय लागलं तर मला सांग.
500 रुपये द्या.
लगेच नुसता आप्पा. आता नाही, आम्ही तुम्हाला सरपंच करून मग काय घ्यायची ती घेऊ. आता आहे ना फक्त आप्पा. आता
मी आता घोषणा बी तयार केली, गावाला टप्पा आमचा.
हा.
अयो.
अस्सल gavran meva मेवा, जिथं तिथं यांचीच हवा. अस्सल gavran meva मेवा, gavran meva, gavran meva, gavran meva, gavran meva.